हिंगणघाट तालुक्यात पैशाच्या वादातून झालेल्या खुनानंतर अवघ्या काही तासातच पोलिसांनी तिन्ही आरोपींना ताब्यात घेतले आहे. फिर्यादी ज्योती Manoj बेदी, वय वर्ष 32, राणीशानपुरा, हिंगणघाट यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे तिचे पती Manoj बेदी यांनी आरोपी बंटी जयराज कडून व्याजाने पैसे घेतले होते. पैशाच्या कारणावरून वाद वाढत गेला आणि धमक्या सुरू झाल्या. 22 ऑगस्ट रोजी रात्री आरोपी रमेश मंडलवार आणि अमजद पठाण यांनी Manoj बेदी यांना घरातून बोलवून नेले. दुसऱ्या दिवशी पत्नीने शोध घेतल्यावर दाभा रोडवरील नाल्यात Manoj बेदी यांचा मृतदेह आढळून आला. चौकशीत स्पष्ट झालं की पैशाच्या वादातून तिन्ही आरोपींनी संगनमत करून खून केला आहे आणि मृतदेह नाल्यात फेकला. या गुन्ह्याचा तपास अनुराग जैन, पोलीस अधीक्षक Wardha, सदाशिव वाघमारे, अप्पर पोलीस अधीक्षक Wardha यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला. सुशील कुमार नायक, उपविभागीय पोलीस अधिकारी हिंगणघाट आणि देवेंद्र ठाकूर, पोलीस निरीक्षक हिंगणघाट यांच्या आदेशाने डीबी पथक व सायबर शाखेच्या मदतीने आरोपींना पकडण्यात आले. maharashtra TV24 करिता सतीश काळे, Wardha.